सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तीन दिवस विविध असंख्य धार्मिक उपक्रमांनी panchvati तील मखमलाबाद रोड येथील जाणता राजा कॉलनी येथे श्री ओंकारेश्वर महादेव मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या धार्मिक वातावरणात संपन्न झाला. शुक्रवारी या धार्मिक सोहळ्याला प्रारंभ झालेला होता. शुक्रवारी सकाळी पार्वती माता, ओंकारेश्वर महादेव आणि नंदी यांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर कलश यात्रा देखील काढण्यात आलेली होती. तसेच शनिवारी मूर्ती स्थापन सोहळा संपन्न झाला. तर काल रविवारी महाआरती आणि महाप्रसादानं या धार्मिक सोहळ्याची सांगता झाली.
पाया माझे दंडवत चंद्रभारी जटाजुट गंगा अर्ध चंद्रभारी नेत्रद्वारी जात वेद पाया माझे भारी.
दोन भरून आणा, दोन भरून आणा, दोन दिवस ठेवा. शंभर शंभर वटकन पण लावा. वटकन नाही. शंभर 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 वटकन नाही.
या बाजूला घ्या, इकडे घ्या.
उचलली.
दरम्यान जाणता राजा कॉलनीतील सर्व रहिवाशांनी एकत्र येऊन या धार्मिक सोहळ्याचं आयोजन केलेलं होतं. अतिशय उत्साहपूर्ण धार्मिक वातावरणात तीन दिवस या ठिकाणी अनेक उपक्रम संपन्न झाले. यामध्ये महिलांचा मोठा सक्रिय सहभाग होता. दैनंदिन व्यस्त आयुष्यातून वेळ काढून सर्व हेवेदावे दुःख विसरून सर्वजणांनी एकत्र येत हा सोहळा पूर्णत्वाकडे नेला आणि हाच त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद यावेळी ओसंडून वाहत होता.
अ, नमस्कार, अ, मी जाणता राजा कॉलनीमध्ये प्रशांत काळे बोलतोय. अ, इथं आमच्याकडं ओंकारेश्वर महामंदिराची प्राणप्रतिष्ठा आज अ, सोहळा संपूर्णपणे अ, यथाविधी पूर्ण झाला. त्याबद्दल या महिला मंडळांनी हे जे काही कार्य केले, हे तीन दिवस कार्य चाललं. अ, तिन्ही दिवस एकदम उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि त्यामुळे आज अ, या अ, महाप्रसादाची आमच्याकडं सांगता झाली आणि सगळ्यांनी आज म- भरगच्च प- महाप्रसादाने प- हे दिलेलं आहे, आलेले आहेत लोक. तर काय काय हा अतिशय सुंदर झाला. सगळे अ, कार्यक्रमाला सगळ्यात महत्त्वाचं अ, हे आहे, कोणते महाराज महाराज हे शिवगिरी महाराज हे आले आणि त्यांनी अ, मंदिराची प्राण प्रतिष्ठा केली आणि सगळ्यांसाठी मंदिर हे खुलं केलं आजपासून. धन्यवाद.
नमस्कार, मी जाणता राजा कॉलनीतून बोलते आहे. आमच्या इथे ओंकारेश्वर अ, नावानी जे शिव मंदिर जे स्थापन केलेलं आहे, आज त्याची प्राणप्रतिष्ठा पूर्ण झालेली आहे. तीन दिवस हा कार्यक्रम खूप छान, आम्ही महिला मंडळाने खूप सुंदर त्याचं नियोजन केलेलं आहे आणि आज महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या महाप्रसादाला खूप अ, खूप लोक खूप लोक आलेले, खूप भक्त मंडळी आलेले आहे अ, आणि खूप छान. आणि.
मी त्र्यंबक वामन भागवत, गणपती मंदिर जाणता राजा कॉलनी या परिसरामध्ये आज अ, महादेव मंदिर स्थापन झाल्यानंतर त्यांची सांग म्हणजे सुरुवात अ, श- हरिभक्तपरायण आणि अ, एक एक हजार आठ अ, ज्यांना आपण म्हणतो महंत शिवगिरी महाराज यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि या जाणता राजा कॉलनीतील सर्व भाविकांचं अतिशय प्रेमपूर्वक या कार्यक्रमामध्ये सहभाग आहेत. त्याचबरोबर इथे खरं म्हणजे या महादेव मंदिरामध्ये अ, आमच्या भगिनी खांदेबाई, पवारबाई, नंतर कांगणेबाई, त्यांच्या सहकारी सगळ्या सगळ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पाडलेला आहे आणि यामध्ये शंभर टक्के सहभाग हा महिलांचा आहे. पुरुषांचा फक्त त्यांच्याबरोबर उभे आहेत, परंतु शंभर टक्के सह महिलांनी सहभाग केला आणि त्यांच्यामुळे हा कार्यक्रम चांगला यशस्वी झालेला आहे आणि नेहमीच सहकार्य त्या करत असतात. आजही त्यांनी चांगल्या प्रकारचा हा उपक्रम राबवलेला आहे. त्यांची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती हे काम पूर्ण करावं, यासाठी या वार्डाचे नगरसेवक आदरणीय कमलेश भाऊ बोडके यांनीही मान्यता दिली आणि त्यांनी हे मंदिर उभं करण्यासाठी सहकार्य केलं. त्याचबरोबर सगळ्यांच्या सहकार्याने हा हे मंदिर उभं राहिलं.
हे मंदिर म्हणजे सर्वात सगळ्या महिलांनी स्थापन केलेले शिव मंदिर आहे. याचे सर्व नियोजन हे महिलांनी केलेले आहे आणि याचा सर्व प्रति चांगला प्रतिसाद महिलांनी दिला आहे दिला आहे आणि त्याच त्याची प्रतिस्थापना शिवगिरी महाराज यांच्यातर्फे झाली आहे. जे आज जो महाप्रसादाचा जो लाभ आहे ते सगळ्यांनी लोकांनी घेत आहे आणि पूर्ण जनता राजा कॉलनीचे धन्यवाद.
सर्वांना आज जाणता राजा अ, कॉलनीमध्ये जी काही ओंकारेश्वर महामंदिराची स्थापना झाली, तर ह्या मंदिरासाठी तीन दिवस जो कार्यक्रम चालला, महापूजा चालली, तर सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन आणि खूप मेहनत घेऊन या मंदिराची स्थापना झालेली आहे आणि सर्वांना आता ते अ, मंदिर अ, पूजेसाठी अ, उपलब्ध झालेलं आहे. तर धन्यवाद त्या.
अ, नमस्कार. मखमलाबाद मखमलाबाद जाणता राजा कॉलनी येथे ओंकारेश्वर मंदिर याची स्थापना झाली आणि ही स्थापना अ, मठाधिपती गिरिराज महाराज यांच्या हस्ते झाली. हा कार्यक्रम तीन दिवस चालला आणि अतिशय उत्साहात पार पडला. शंभर टक्के महिलांचा प्रतिसाद होता. महिलांचा जरी प्रतिसाद जास्त असला तरी त्यांच्या मागे खांद्याला खांदा लावून उभे असणारे सर्व पुरुष तेवढ्याच ताकदीने उभे होते. म्हणून हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. धन्यवाद.
मंदिराला केलेली फुलांची सुंदर अशी सजावट, रांगोळ्याच्या पायघड्या, कीर्तन भजनांचा मिलाप, पारंपरिक वेशभूषा धारण करून एकत्र आलेले अबालवृद्ध हे सुखवाह चित्र गेले तीन दिवस जाणता राजा कॉलनीतील श्री ओंकारेश्वर महादेव मंदिराच्या प्रांगणात पाहायला मिळत होते. दरम्यान काल रविवारी महाआरती आणि महाप्रसादानं या सुवर्ण सोहळ्याची सांगता झाली. संजय परमार, nashik news, Nashik.